हं?
अव स्वतःच्या हातानं आपल्या पायावर कोणी धोंडा मारून घेईल. अव तुमचं डोळं गेल्यावर माझ्या या देखण्या रूपाकडं काय शेजारी बघणार?
आग लाव तुझ्या त्या शेजाऱ्याला. वासंती, काय टकोर फिरला काय तुझं? हा, एक तर त्या गाईमुळे पहिलेच मी परेशान झालेलो आहे. रात रातभर झोप लागत नाही, अन्न गोड लागत नाही मला. नाही तर काय, हैराण करून सोडलं त्या गाईनी मला. लहान लहान लेकरं तुडवली गावातली, लोकांच्या घरात घुसून उतरंड्या फोडल्यात आणि ते लोकांच्या पिकांच्या नासाड्या केल्या. काय माझं काय चालू आहे, तुझं काय चालू आहे?
अव कारभारी, चार चार खुट्ट्या ठोकून कासऱ्यानं बांधलं, गळ्यात लोंढा बांधला, तरी बी उधळायची थांबत नाही.
हे त्या पठाणानं त्यानं बंदुकीच्या गोळीनं उडवाचा डाव साधला होता, पण या गाईनं काय जादू केली काय माहीत. त्या पठाणाला शेंगावर घेतलाय आणि उलटा पाडलाय, कंबरडं मोडलं त्याचं. काय नाही, माझं तर डोकंच चाललं ना. बाहेरगावी नेऊन सोडली होती, पण दुसऱ्या दिवशी परत गोट्यात हजर.
कारभारी, माझ्यावानीच तिला बी तुमचा लळा लागलाय.
हम्म? अरे देवा, अय माझ्या पंढरपूरच्या सोंगा, मागतील लुगडण घालतील लेंगा.